तर बातमी Nandurbar जिल्ह्यामधून येते. शेतकऱ्यांच्या 550 पपईच्या झाडांना तोडून शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान केल्याची माहिती आहे. याबाबत म्हसवड पोलिसात तक्रार अर्ज देण्यात आलेला आहे. पियुष किशोर बेदमुथा यांच्या इस्लामपूर शिवारातील शेतामधील 5 एकर पपई लावण्यात आली होती आणि रविवारी रात्री पहाटेच्या सुमारास 4 ते 5 अज्ञात इसमांनी 5 एकरातील उभ्या पपई पिकाला तोडून 500 झाडांची कत्तल केलेली आहे. मजुरांसाठी पिण्याच्या पाण्याची टाकी देखील त्या ठिकाणी बांधण्यात आली होती. त्या पिण्याच्या पाण्याच्या 9 टाक्यांचे 9 नळ त्या ठिकाणी तोडण्यात आलेले आहेत. शेती साहित्याचं नुकसान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. याबाबत कृषी विभाग आणि महसूल विभागाचे अधिकारी अभिज्ञ असल्यानं कोणत्याही प्रकारची पाहणी आणि पंचनामा अद्यापही करण्यात आलेला नाही. या प्रकारामुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण सध्या आहे. दरम्यान म्हसावद पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. प्रतिनिधी सुरेश सुतार, Bharat News Marathi HD, Nandurbar.